शेळकबाव या गाडीचा एक नंबरला विजयबेल गाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. गाड्या सुटल्या. प्रथमेश काळवा हरपळवाडी यांच्याकडून सुद्धा जगवारसाठी 500 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आहे. अक्षय तोच जगवार आहे. 20 पळतो या मैदानातला. दोघात लढत चला. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली. सुट्टा निकाल घेतला संतुडेवर मोरगावकरांनी. गाडी क्रमांक 20 चा निकाल आहे. आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी समत एरी गणेश शेठ घुले नांदेड सिटी या गाडीचा एक नंबरला विजयबेल गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या संतू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. वळा 21 वळा. एकला रफिक मुलानी तोंडोली, दोला नासाहेब प्रसन्न सुनीता मनोहर मदने रुई पानसकर रांजणफळा, 3 वरती ज्योतिबा प्रसन्न गार्डी सुळेवाडी, 4 वरती जय बराजे ग्रुप नाशिक, 5 वरती साई लाईट तडवळे, 6 वरती कुमारी ओवी जयराज कदम आंबेगाव आणि 7 वरती गणावादळ ग्रुप नेवरी तरसर. हा या मैदानातला 21 सोडायचा आहे. सोडा 21 सोडा. सोडा 21 सोडा. गाड्या सोडून येणार. या राखीव तासाचा वापर करा. एक नंबर तासात येणार. या राखीव तासानं निवांत या, तुम्हाला कोण काय म्हणत नाही. या बाहेरनं मागा गाड्या वळ्या तुम्ही 21 वळा आहे.
सुटला सुटला या मैदानाचा गड क्रमांक 21 सुटला आणि 21 मध्ये सुंदर अशा 5 गाड्या पाहताय, त्यातल्या 2 गाड्या बाद झाल्या आणि तिघांमध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होतंय सेमीला पात्र? अतिशय सुंदर लढत. काय गरज नसताना ड्रायव्हरनं नाही उभं राहिलं पाहिजे. नाही बसली. पंच निकाल द्या. या मागे 22 लावून घ्या आणि जे मैदानात येत आहेत, पळत येत आहेत, चालत येत आहेत, फोनवर बोलत येत आहेत, कोण फोन बघत येत आहे, या मागे या, सावध व्हा. 8 नंबर तासात येणारे शेवटचा गट 8 न काढायचा, ते 8 नंबरचा तास पळायजोगा आहे का? हो नाही तर नाही म्हणा, असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा. दगडे आहेत ना, काय गरज नाही. गट क्रमांक 21 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी जय पराजय ग्रुप नाशिक, रोहित सिंगारे स्वामिनी पिसा स्वाती ट्रॅव्हल्स गणेश मधने चोराडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. प्रथमेश शेठ बापू गुरु होता का? आता सुंदर अशी गाडी पाहिली स्वामिनी ट्रॅव्हल चोराडे गणेश शेठ मधने यांचा सरदार आणि त्याच्यासोबत बलमा पाहिला. त्याबद्दल या ठिकाणी स्वामिनी ट्रॅव्हल्स चोराडे आणि प्रशांत सेठ नाशिक यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचा इनाम आहे. मोराळ्यावर आपल्याला 500चा इनाम आहे आणि समालोचन करताना 200चा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
वळा 22 वळा.
ड्रायव्हरचं तुम्ही द्या.
22 मध्ये एकला सारिका अर्जुन देवकर देवखरवाडी, 2 ते वैष्णवी महेश पवार ML group Devrashtre, 3 वरती गजानन महाराज प्रसन्न जिगरी ग्रुप अमरावती, 4 वरती double Hind Kesari TTV fans club Dombivli, 5 वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न अभिजित भैया निमसोड, 5 वरती गणावादळ ग्रुप नेवरी आणि 6 वरती नासाय प्रसन्न संदेश पवार, 7 वरती नासाय प्रसन्न संदेश पवार ग्रुप फॅन्स क्लब नेवरी.
या ठिकाणी नेवरी गावचे ज्येष्ठ नेते आदरणीय नंदू काका महाडिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं या महाडिक केसरी भव्य आणि दिव्य मैदानामध्ये सहर्ष असं स्वागत आहे.
सूर्य ड्रायव्हरला या ठिकाणी 500 आणि मोराला 500 पुकारले त्यांनी आणि दोन्ही बक्षिसा मालकाकडे जमा आहेत, तिकडूनच घ्यायचे. तेच आमच्या लक्षात आलं नाही, त्या ड्रायव्हरचं नाव म्हणून ते पुकारले. हा चला शेवटचे प्रथमेश, एवढे लॉट उचलून द्या आम्हाला. चला कोण येतंय लॉट उचलायला बघा. बैलगाडी मालक कोणाला इच्छा आहे का या? आणि लगेच गाड्या झोपायच्या, कारण लक्षात घ्यायचं आहे 25 खाली गेलाय, 26 ते 32 हो किंवा 33 हो. 36 झाले तव, 36 झालेत, मी काढलाय की एक 36वा.
शेवटच्या या ठिकाणी 15 चिठ्ठ्या आहेत. प्रथमेश 5-5 ने 3 देऊया, एक गट वाढेल याच्यापेक्षा.
सुटला गड क्रमांक 22 सुटला आणि 22 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. सुंदर अशा 3 गाड्या पाहत आहेत आणि 3 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि जॅगवारचं पुन्हा एकदा निर्विवाद वर्चस्व.
गड क्रमांक या मैदानातला 36 आहे का?
गट क्रमांक 22 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी गजानन महाराज प्रसन्न जिगरी ग्रुप अमरावती या गाडीचा 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचा जगवारचा अभिनंदन.
गड क्रमांक 36 तास क्रमांक 1 येडवा प्रसन्न सचिन सावंत वाटेगाव, पावती क्रमांक 238. गड क्रमांक 36 तास क्रमांक 2 कुमारी दुर्वा अर्जुन पाटील भागायवाडी, पावती क्रमांक 150. गड क्रमांक 36 तास क्रमांक 3 सिद्धनाथ प्रसन्न हर्षे शेडगे चितळी, पावती क्रमांक 236. गड क्रमांक 36 तास क्रमांक 4 संत बाळूमामा प्रसन्न बलमा 41 41 जाधव अर्थमोस भाळवणी, पावती क्रमांक 151. आणि गट क्रमांक 36 तास क्रमांक 5 दरगोबा प्रसन्न पृथ्वीराज सयाज बाबर गार्डी बाबू माने घरणिकी, पावती क्रमांक 239. हा या मैदानाचा गट क्रमांक 36 आहे.
आता सुंदर अशी गाडी पाहिली गट क्रमांक 20 मध्ये श्री समर्थ डेअरी गणेश सेठ घुले नांदेड सिटी यांचा या ठिकाणी सुलतान पाहिला आणि त्याच्याबरोबर अमोल नावडकर सोनगावकरांचा त्रिशूल पाहिला. सुंदर गाडी पाहिली संतोडावर मोरगावकरांनी, त्याबद्दल संतोडावर आपल्याला 500चा इनाम आहे आणि समाजनकर्त्यांना 200 आहेत. मनपूर्वक धन्यवाद.
गड क्रमांक 37 आहे का? 37 मध्ये गेला सरपंच अविनाश सागरे लिंब, पावती क्रमांक 153. तास क्रमांक 2 वरती कुमारी शिवन्या गोरड बचेरी, पावती क्रमांक 149. गड क्रमांक 37 तास क्रमांक 3 दुर्वांश हॉटेल नेवरी पावती क्रमांक 200. गड क्रमांक 37 तास क्रमांक 4 शुभम हजारे राजापूर, पावती क्रमांक 241. आणि गट क्रमांक 37 तास क्रमांक 5 बडेबाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड, पावती क्रमांक 234. हा या मैदानाचा गट क्रमांक 37 आहे. शेवटचा गट 38 आहे का? 38 मध्ये एकला जय बडेबाबा प्रसन्न अक्षय थोरात गोंदी, पावती क्रमांक 242. गट क्रमांक 38 तास क्रमांक 2 खंडोबा प्रसन्न जयेश गुजले रेणावी बोरगाव, पावती क्रमांक 152. गट क्रमांक 38 तास क्रमांक 3 श्री वेताळ गुरु प्रसन्न पहलवान अनिकेत भैया काटकर, विठ्ठल सुंदर जपान, अलसंद भाग्यनगर ग्रुप, पावती क्रमांक 237. गड क्रमांक 38, तास क्रमांक 4, हुसेन बबलू संदे पेठ नका, अभिषेक भैया प्रकाश पाटील कानंद, पावती क्रमांक 201. आणि गट क्रमांक 38, तास क्रमांक 5, बाळमा प्रसन्न सर्जा Disco fans club Padalegaon, Sarja disco fans club Padalegaon, पावती क्रमांक 240.
सुटला. 23 सुटला.
हा या मैदानाचा गट क्रमांक शेवटचा 38 आहे.
गड क्रमांक 23 सुटला आणि 23 मध्ये दोनच गाड्या पळत आहेत. दोघात लढत चालू आहे. लढत नाही, मधल्या रानाला डबल टाप टाकला आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.